नमस्कार, मी pranjali. Pranjal psychology मध्ये आपले खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण आपण आपल्या मनाला शांत, सकारात्मक आणि मजबूत करण्यासाठी आपण काही पॉझिटिव्ह विचार ऐकणार आहोत. हे पॉझिटिव्ह विचार ज्या महिला आहेत किंवा जे पुरुष आहेत ज्यांना अशांत वाटतं, काहीतरी हरवल्यासारखं वाटतं, कुठेही मन लागत नाही, सतत नकारात्मक विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत, त्यांनी हे जे काही हा व्हिडिओ आहे तो नित्यनेमाने रोज ऐकावा, फरक नक्कीच पडेल. तर आपण आपल्या मनाला शांत, सकारात्मक आणि मजबूत करण्यासाठी काही पॉझिटिव्ह विचार ऐकणार आहोत. शांत बसा, डोळे हलकेच बंद करा, एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा, अगदी हळूहळू. आजचा दिवस, हा क्षण फक्त तुमच्यासाठी आहे. आपल्या आयुष्यात रोज अनेक विचार येतात, काही चांगले तर काही वाईट. पण लक्षात ठेवा, आपण विचार नाही आहोत, आपण विचार करणारी शक्ती आहोत. काय आहोत? तर विचार करणारी शक्ती. हो, आज मी ठरवते, मी सकारात्मक विचार करणार, मी सकारात्मक विचार निवडणार आहे, मी स्वतःला स्वीकारेल. हो, मला स्वतःला स्वीकारायचं आहे. मी जशी आहे ना तशी मी परिपूर्ण आहे. माझ्यात अनेक गुण आहेत, अनेक क्षमता आहेत. आज आज मला कदाचित सगळं जमेनच असं नाही, पण मी प्रयत्न करत आहे आणि तेच पुरेसं आहे. हो, तेच पुरेसं आहे. मी शांत आहे, मी सुरक्षित आहे, मी सक्षम आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते मला काहीतरी शिकवण्यासाठीच आहे.
प्रत्येक अडचण मला अधिक मजबूत बनवत आहे. प्रत्येक अनुभव मला पुढे जाण्यास मदत करत आहे. आज आज मी भूतकाळाच्या ओझ्याला सोडून देते. हो, आज मी भूतकाळाच्या ओझ्याला सोडून देते. जे झालं ते झालं. आजचा दिवस नवा आहे. नव्या आशा, नव्या संधी घेऊन आलेला आहे. आज आज मी आनंद निवडते. आज आज मी समाधान निवडते. आज मी कृतज्ञता निवडते. हो, माझ्याकडे जे आहे त्यासाठी मी आभारी आहे. माझा श्वास, माझं शरीर, माझं मन आणि माझ्या आयुष्यातील प्रत्येक छोटी गोष्ट यासाठी मी आभारी आहे. मी स्वतःशी प्रेमाने बोलते. मी स्वतःला कमी लेखत नाही. मी स्वतःचा आदर करते. हो, मी स्वतःचा आदर करते. माझ्या शब्दांमध्ये सकारात्मकता आहे. माझ्या विचारांमध्ये शांती आहे. माझ्या कृतीमध्ये आत्मविश्वास आहे. हो, मी अशी आहे. आजचा दिवस चांगला जाणार आहे. खूप सुंदर जाणार आहे. आज मी जे करेन ते पूर्ण मनापासून करेन आणि जे माझ्या हातात नाही तेही शांतपणे स्वीकारेन. हो, माझ्या हातामध्ये जे नाही आहे तेही मी अगदी शांतपणे स्वीकारेन. एक दीर्घ श्वास घ्या. हो, मी तुम्हालाच सांगतीये, एक दीर्घ श्वास घ्या. फाईव्ह सेकंद होल्ड करा आणि हळूहळू सोडा. Breathe in, hold for five second and slowly breathe out.
आता डोळे उघडा आणि हसत हसत स्वतःला म्हणा, मी करू शकते. हो, मी करू शकते. मी योग्य आहे. माझं माझं आयुष्य सुंदर आहे. माझं आयुष्य सुंदर आहे. हे असं रोज ऐका. हा व्हिडिओ तुम्ही कमीत कमी एकवीस दिवस रोज ऐका. आपले दुःख, खिन्न मन कसं प्रफुल्लित होतं, मनाला उभारी मिळते आणि मन शांत होतं, विचारांची गती शांत होते आणि आपल्याला शांत वाटायला लागतं. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशी मी मनापासून आपणाला विनंती करते. शेवटी हेच म्हणेल, आजचा आपला दिवस आनंदाचा, शांततेचा आणि सकारात्मक जावो. या व्हिडिओमुळे तुमच्या आयुष्यात काही पॉझिटिव्ह चेंजेस नक्कीच होतील. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ एकवीस दिवस कंटिन्यू ऐकायचा आहे, अगदी शांतपणे. आणि ब्रीथिंग एक्सरसाइज जी सुरुवातीला आणि शेवटी केली आहे ती सुद्धा करायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि एकवीस दिवसानंतर तुम्हाला काय जाणवलं, तुमच्यात काय फरक पडला तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. आपला दिवस आनंदाचा, शांततेचा आणि सकारात्मकतेचा जावो अशी मी आशा करते. धन्यवाद. समुद्राच्या आवाजामुळे तुमचं मन आणखी शांत होईल म्हणून हा लाटांचा आवाज जशाचा तसा ठेवला आहे.